सकाळीच लवकर येऊन एक झटका काढा, असं विधान अजित पवारांनी बारामतीत कामगार मेळाव्यामध्ये केलं. सकाळी 7 वाजता मतदान आहे, त्यामुळे सकाळीच एक झटका काढा आणि मतदान करा, असं आवाहन त्यांनी केलंय. त्यांच्या या विधानामुळे एकच हशा पिकला.
मत आहे आणि म्हणून त्याही काही ठिकाणी 7ला मतदान आहे, आपल्याकडे 7ला मतदान आहे. 7ला सकाळी 7 वाजता ते संध्याकाळी 6 वाजता. बऱ्याचदा कधी कधी काही काही जण काय करतात, सकाळी चालली ना भाकरी चालली, हे काय नाश्ता चाललाय, हे काय जेवण झाल्यावर येते, असं करत करत फार संध्याकाळी कडूस पडेपर्यंत थांबतात. तसं थांबू नका, सकाळीच येऊन झटका करा, बटन दाबा, तुम्हाला जे योग्य वाटतं ते. आमची विनंती यांना दाबा बटन बटन, पण शेवटी तुम्हाला तो अधिकार आहे आणि तुमचे पुढचे प्रश्न, तुमच्या अडचणी ह्या केंद्रातल्या, ह्या राज्यातल्या, ह्या कामगार विभागातल्या, ह्या कुठलाही विभाग असो, पोलीस खातं असो, काही पण अडचणी येऊ शकतात, त्या सोडवण्याच्या करता आम्ही महायुतीचे कार्यकर्ते, लोकप्रतिनिधी हे तुमच्या बरोबर आहोत, तुमच्या पाठीशी आहोत. तुम्हाला मी वाऱ्यावर सोडणार नाही हा शब्द देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय भारत.